नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ऊसतोड कामगारांचे प्रश्न, त्यांना करावा लागणारा संघर्ष, त्यांना कोणत्याही सुविधा नसतानाही उन्हात व पावसात काम करावे लागणारे काम, ऊसाच्या गाड्या काढताना होणारा त्रास, सर्रास पुरुष गाड्या भरतात पण वेळ पडली तर महिलांना ऊसाच्या गाड्या भराव्या लागतात, हेच या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
S D J.
ह्या नगर जिल्ह्यातल्या काय नाव तुमचं म्हटलं?
S D J.
हा सांगा मग, तुम्ही काय कसं कधीपासून काम करताय सा?
काम पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष झालं करताय, गाडी भरताय.
हा.
बर बर बर. आणि मालक काय करते ते?
मालक असं मुळ्या बांधते,
बर. आणि पोरं?
पोरं घरी आहेत.
टाका टाका मोळी खाली टाका आणि टाका, बोला, सांगा काय तुमचं कसं कसं असतंय, काय किती वर्ष झालं काम करताय तुम्ही?
पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष झालं गाडी भरायचं काम करताय.
हो.
बर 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 बर. आणि मालक फक्त गाय मोळ्या आणून देते ते काय?
मुळ्या आणून देतात, मुळ्या बांधतात.
बर. पोरं काय करते तुमची?
पोरं घरी आहेत.
घरी आहेत वे.
हो.
आणि मुली बिली काय आहेत का नाही?
मुली आहेत का तीन लग्न झाले, मुली नांदाय गेल्या, लेकरं झाले.
बर.
हो.
हां हां
गाव दरडवाडी, मुक्काम दरडवाडी गाव.
हां हां हां. जरा इकडे बघून बोला की, जरा इकडे बघून बोला की.
हा.
हां सांगा की.
गाव दरडवाडी, मुक मुक्काम दरडवाडी गाव, पोस्ट खालगा.
हां हां. किती वय आहे तुमचं आजी?
माझं वय असन त्रेपन्न.
अरे बाप रे. आणि मालकांचं?
मालकाचं असन साठच्या पुढं.
हां, दोन मुलं आहेत काय?
एक मुलगा आणि तीन मुली.
हां, ते काय करते ते?
पोरगा घरी करतोय शेतीत.
हां बर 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 बर.
हा.
ओके. छान काम आहे तुमचं आजी.
पोस्ट खालगा, तालुका जामखेड, जिल्हा नगर.
हां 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 हां.
हा.
चांगलं काम करताय सर. किस्त मै दिवसाला किती मिळते ते? रोज मिळतो किती?
आता ते शेवटला कळत होते.
शेवटला कळतं वे, बरं. आता काय कळत नाही.
हा. आता नाही कळत काय, पाच शेवट फायनल झाले.
हां हां. मग कारखान्यावर काय पुन्हा गेलो ना का आणि काय जेवण बिवण कोण करतं?
पुढे कारखाना आम्हीच करतोय जेवण.
जेवण तुम्ही जेवण तुम्हीच करता ना? बर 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 बर. चालते चालते. हा Okay okay.
हा.
हां हां हां.
चालत राव मग बायकोचं ऑपरेशन झालंय, गावात छे
टाका टाका मोळी टाका वर, मोळीवर टाका आणि वर गेल्यावर ना सगळी माहिती सांगा तुमची.
एकटा छे. काय करता बाव का विश्वास ठेवू नाही, बाव लय धोका देतो.
हां हां.
आपला हाय हेच करावं मनाने. काय सांगावं तुम्हाला, कमीत कमी चाळीस वर्ष झालं ह्या कारखान्याला मी.
अरे बापरे.
राजाराम बापूला चाळीस वर्ष झाले. पोरं शिकले ह्याच कारखान्याला, म्या शिकतच अजूक. बावानी वायला टाकलं, कर्ज दिलं पाच लाख, फेडलं आता ते म्या.
चाललाय आमचा परपंच हळूहळू. बायकोचं ऑपरेशन झालंय, एकटाच आहे मी.
एकटाच होत आहे होय?
हा,
बरं बरं बरं. सकाळी किती वाजता येतायसा
सकाळी येतो की आम्ही चार वाजता फडात.
आणि गाडी किती वाजेपर्यंत जाते?
गाडी जाते बघा दोन तीन वाजता जाते फडातून बाहेर.
हां, मग मग वर्षा सीझनचा काय जा साधारण होते तुम्हाला?
काय सीजनचं होतंय, जसा धंदा होईल तसं होतंय.
हां हां हां.
दोन लाख होते, दीड लाख होते. आता एकट्याचे काय व्हायचे, होते ना लाखभर.
बरं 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 बरं. घरी गेल्यावर पण जेवण पण करावं लागते काय?
घरी गेल्यावर जेवण करावं लागतंय, बायको गावात आहे.
हां हां हां.
काय करता, लय हालेत.
हो, दररोज प्रत्येकाच्या एका वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायला लागतं या.
रोज पुन्हा एका एकाच्या ठिकाणी तुमचा उडालं की चाललो तिसऱ्याच्या इथं, दुसऱ्याच्या इथं.
बरं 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 बरं.
हा, काय करता, लय हालेत.
हां हां, बरं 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 बरं.
हा, चाळीस वर्ष झालं राजाराम बापूला मी अमुकदम म्हणून आता.
हां हां. मुकादम म्हणून काम करताय काय तुम्ही? काय नाव तुमचं?
दिलीप जगन्नाथ शिरसट.
बरं, किती तुमच्या पोट्यात गाड्या आहेत या?
चेहऱ्यात.
चार आहेत वे?
हा
बरं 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 बरं. हां हां हां, चालतंय चालतंय.
हा.
Okay okay.
दोन अडीच वाजता
बरं
ही वा सकाळपासून करायचं धंदा, बिगर ह्याचं काम करून निघायचं माघारी.
बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
दत्ता भगवान गायकवाड.
गायकवाड. बरं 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 बरं. दोघंजण पोरं आहेत का नाही?
पोर आहेत ना, एक मुलगा आहे, तीन मुली आहेत.
बरं, ती पण काय मग ह्या तोडतोडीमध्ये येते ती काय?
नाही नाही, घरी येते.
तर घरीच असते ती वे?
हा, ती घरी आहे.
त्यांना तर शिकवा शाळा.
ती शाळात आहेत ना पोर मुलं.
हां, तोडीचं आता काय खरं न होय.
हा, तोडीचं नाही काय.
पोरासनी शाळा शिकवा.
हा, पोरांना शाळा शिकवतो. दोन मुलींची लग्न झाले.
बर. वहिनीचं नाव काय आहे तुमच्या?
हा,
त्यांचं नाव काय आहे?
मंदा.
मंदा आहे वे. दोघंजण गाडी भरताय वे?
हा
बर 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 बर. ते पोरगं पण एक लहान दिसतंय कोणाचं?
हा, लहान आहे ती थोडी.
कोणाचं आहे ते?
पोर थोडी.
आहे ते एवढं फडात लहान पोरं घेऊन येत आहे?
हा हा हा.
बर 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 बर. Please like, share, subscribe, comment and thank you.